नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केली असून बिबवेवाडी येथील एका घरातून मोठा दारूसाठा जप्त करण्यात आलाय. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची पुण्यासह ग्रामीण भागावरही करडी नजर आहे. गोव्यातून चोरट्या मार्गाने आलेला मद्य राज्य उत्पादन शुल्क विभागाने पुण्यातील बिबवेवाडी येथील एका घरातून जप्त केला आहे. 31 डिसेंबरपर्यंत अनेक ठिकाणी कारवाई करण्यात येणार असल्यामुळे आरोपींची नावं गुप्त ठेवण्यात आली आहेत.
नमस्कार. राज्य उत्पादन शुल्क पुणे जिल्ह्याकडून जे 31 आणि नाताळच्या अनुषंगाने जे काही मोहीम राबवण्यात येत होती, त्या मोहिमेमध्ये मागच्या या डिसेंबर महिन्यामध्ये कालपर्यंत 23 गुन्ह्यामध्ये जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आणि कालचीच एक नुकताच एक गोवा बनावटीचं पण एक कारवाई करण्यात आलेली आहे. त्या गोवा बनावटीच्या कारवाईमध्ये जवळपास 1250पेक्षा जास्त बॉटल्स जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये 3 आरोपींना अटक पण करण्यात आलेली आहे आणि 2 आरोपी संशयित आहेत जे फरार आहेत. आणि यापुढेही याबाबतचा तपास सुरू आहे. आणि यामध्ये जे काही व्हेकल्स इन्व्हॉल्व असतील किंवा जो मुद्देमाल आहे तो कुठून आणला गेला किंवा कुठे जाणार होता या अनुषंगाने याबाबतचा तपास करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही बिबवेवाडी परिसरामध्ये काल आमच्या एच विभागाच्या पथकाकडून झालेली आहे. यामध्ये या पथकामध्ये या विभागाचे निरीक्षक श्री अशोक कटकम, प्रशांत दळवी दुय्यम निरीक्षक, तसेच अनिल पवार व इतर टीम या टीमकडनं ही सदरची कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, हा माल म्हणजे आणून ठेवलेला होता, काय होता, अंदाजे किंमत किती याची आणि आरोपीचं?
सदरचा मुद्देमाल हा गोवा राज्यातून आणला गेलेला आहे. त्याच्यामध्ये आता चौकशी दरम्यान किंवा तपासामध्ये असं निष्पन्न होतं की त्याच्याकडचे असणारे एक प्रायव्हेट व्हेकल आहे, 4 व्हीलर, ते व्हेकल सीजसाठी पण एक आमची टीम गेलेली आहे. त्या प्रायव्हेट व्हेकलमधून तो सदरचा मुद्देमाल आणला गेल्याबाबतची प्रथमदर्शनी माहिती आहे. व इथे माल आल्यानंतर 2 व्हीलरवरती त्यांनी इतर ठिकाणी पण सदरचा माल काही ठिकाणी दिल्याबाबतची जी आहे ती माहिती मिळालेली आहे. आता जो मुख्य आरोपी आहे त्याच्याकडनं जे 2 लोकांना जो मुद्देमाल दिला गेलेला होता ते दोन्ही आरोपी आपल्या ताब्यामध्ये काल आपण घेतलेले आहेत. व यामध्ये सहभागी असणारी टीम आहे, त्या टीममधले अजून 2 आरोपी आपण निष्पन्न झाले, ते आरोपी फरार आहेत.
सर, शहरात कुठे विकला?
सर, यामध्ये ते डुंजोचं दिसतंय, त्याच्यातून डुंजोचं ते एक त्याच्यामधून ही
डुंजोचं एक दिसतंय.
काय?
वाहतूक
हां, याबाबतची अधिकची माहिती यावरती आत्ताच भाष्य करणं योग्य होणार नाही, कारण की याबाबतीत कुठल्याही पूर्ण माहिती घेतल्याशिवाय त्याबाबत भाष्य करणं योग्य होणार नाही. याबाबत लवकरच तुम्हाला आम्ही अपडेट करू.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.